मित्रांनो नमस्कार. जंगल भ्रमंती चालू आहे. जंगलात फिरत असताना अनेक सुंदर सुंदर गोष्टी दिसत असतात. मेचा महिना आहे, थोडी ढगांची रेलचेल चालू आहे, अवकाळी पाऊस वगैरे पडण्याची शक्यता आहे. पक्ष्यांचे आवाज खूप छान येत आहेत, सकाळची वेळ आहे. या मेच्या महिन्यामध्ये या जंगलामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक वनस्पती असतात. त्या वनस्पतींना फुलं येतात. पूर्ण जंगल परिसर फुलांनी बहरून जातो. कुंभा आहे, मोहाची झाडं आहेत, बहावा आहे, भेडा आहे, अशी वेगवेगळ्या प्रकारची भरपूर असे आयुर्वेदिक झाडं या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये आहेत. आणि या बहरलेल्या फुलांमधून मध शोषून घेण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची मधमाशी, की जी मधमाशी आपले मधाचं पोळं ही ओपन स्पेसमध्ये बांधत नाही. म्हणजेच एखाद्या घराच्या छताला असेल, झाडाच्या एखाद्या फांदीला किंवा एका डोंगराच्या कपारीमध्ये असं बांधत नाही. तर ही मधमाशी एका विशिष्ट अशा झाडाच्या फटीमध्ये आपलं मधमाशाचं पोळं तयार करते. मग त्या मधमाशांच्या त्या पोळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या मधमाशा असतात. काही माशा मध गोळा करणारे असतात, तर काही माशा मजूर म्हणजे कामगार जसे असतात ना, त्या पद्धतीने ते पोळं तयार करण्याच्या कामाला लागलेले असतात. ते पोळं असं तयार करतात की काही दिवसानंतर या जंगलामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस चालू झाल्यानंतर त्या मधमाशांच्या पोळ्यामध्ये त्या पावसाचं पाणी जाता कामा नये, म्हणून त्या आपल्या तोंडामधील विशिष्ट अशा स्त्रवांच्या आधारे चिकट स्त्रव तयार सोडून किंवा चिकट स्त्रव बाहेर काढून त्याच्या आधारे ते खूप छान असं मधमाशांचं पोळं बनवतात. तर बाकीच्या काही मधमाशा या अवतीभोवतीच्या या जंगलामधल्या वेगवेगळ्या फुललेल्या फुलांमधून मध गोळा करून त्यांचं अन्न साठवण्याचं काम त्या करत असतात. ही मधमाशाची जी पोळी असतात, जी झाडांच्या फटीमध्ये असतात, ती दुर्मिळ अशी आहेत आणि त्याचा रंग हा काळसर असतो. त्या मधाचा रंग हा एवढा आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्वाचा असतो की वेगवेगळ्या आजारांवरती हा मध गुणकारी असतो. तर अशाच प्रकारची बरीच गुपितं या सह्याद्री पर्वतरांगेच्या मध्ये लपलेली आहेत. त्यापैकी हे एक गुपित होतं. आणखीन काही गुपितं असतील ती तुमच्यासमोर निश्चित मी आणण्याचा प्रयत्न करेल.